दुचाकीला वाचवण्यासाठी बस कोसळली नाल्यात. गळतगा मार्गावरील घटना. भरधाव येणाऱ्या दुचाकी स्वाराला वाचवण्यासाठी गेलेल्या बस वाहकाची बस ताबा सुटून बस वगळीत पडल्याची घटना निपाणी तालुक्यातील गळतगा भीमापूरवाडी मार्गावर बुधवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. यामध्ये दुचाकीस्वार गंभीर जखमी असून बसमधील दोघांना छातीला लागल्याने दुचाकीस्वार व बसमधील दोघांना ताबडतोब रुग्णवाहिकेतून निपाणी येथील महात्मा गांधी रुग्णालयात दाखल करण्यात आले. केवळ दैव बलवत्तर बसमध्ये तब्बल त्र्याहत्तर प्रवासी होते. कोणालाही जीवितहानी झालेली नाही. या घटनेची नोंद सदलगा पोलीस स्थानकात झाली असून अधिक तपास सुरू आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, निपाणी आगाराची बस वाहन क्रमांक के ए तेवीस ए एफ शून्य आठ अठ्ठ्याहत्तर सकाळी इचलकरंजीला गेले होते. सकाळी इचलकरंजीहून निपाणीला परत येत असताना बसमध्ये मोठी गर्दी झाली होती. तब्बल त्र्याहत्तर प्रवासी होते. गळतगाहून भीमापूरवाडीकडे जात असताना दोन खाणीजवळ बस आली असता निपाणीकडून गळतगाकडे भरधाव दुचाकी पल्सर वाहन क्रमांक के ए तेवीस ई एल तेहतीस चौसष्ट या दुचाकीवरून रमेश चव्हाण मूळ राहणार हुपरी सध्या राहणार गळतगा हे हा फासेपारधी येत होता. भरधाव येणाऱ्या दुचाकी वाहनाला बस चालक आर ए बंदी हे वाचवायला गेले, पण बसवरील ताबा सुटल्याने बस रस्त्याकडेला असलेल्या नाल्यात कोसळली. यामध्ये दुचाकी चालक रमेश चव्हाण यांच्या डोक्याला गंभीर जखम झाली असून ते गंभीर जखमी झाले. शिवाय बस एका बाजूला पलटी झाल्याने बसमधील प्रवाशांनी एकच दंगा सुरू केला. या ठिकाणी बस स्थानकावर असलेले गळतगा ग्रामपंचायत अध्यक्ष अलगोंडा पाटील, संजय कागे, मिथुन पाटील, राजू उपाध्ये, बाबासाहेब पाटील, भरत नसलापुरे, बसवराज पाटील, राहुल वाघपट्टे, विजय तेलवेकर, संतोष हुणसे, राजू कम कमतनुरे, रवी शास्त्री, गिरीश पाटील, विनोद तेलवेकर आदींनी येऊन बसवर चढून प्रवाशांना बाहेर काढले. प्रवास बस प्रवासीमधील एम महिला एक पुरुष, एक महिला एक पुरुष दोघेही राहणार इचलकरंजी यांना छातीला मुकामार लागल्याने त्यांनाही श्वासोश्वास घेण्यास त्रास होत असल्याने त्यांनाही रुग्णवाहिकेतून निपाणी येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातात गंभीर जखमी झालेले रमेश चव्हाण हे आपल्या दुचाकी वाहनावरून भरधाव येत होते. ते डोक्याला हेल्मेट न घालता आपले हेल्मेट दुचाकीला मागे बांधले होते. त्यामुळे या अपघातात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. जर ते हेल्मेट डोक्याला घातले असते तर त्यांच्या डोक्याला दुखापत झाली असती, अशी चर्चा घटनास्थळी सुरू होती.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.